का तुमचा?
अ, माझं नाव सायबू जनार्दन लोंढे. मी राहतो पुण्यामध्ये, अ, कात्रज इथे मी राहिला आहे.
हं.
मला सर्वायकल स्पॉन्डिलोसिस आणि मला कमरेचा खूप त्रास होता. ॲक्च्युली यूट्यूबवर हे मी व्हिडिओ पाहिल्यानंतर अ, पाहिल्यानंतर मग मी इथे आलो.
हां.
इथे आल्यानंतर मला सुरुवातीला आपले ते फिजिओथेरपी आहे, अ, त्यात वेगवेगळे उपचार दिले जातात.
हो.
ते कपलिंग म्हणजे ते कप लावले जातात, ॲक्युपंक्चर आहे आणि हां म्हणजे असे आठ नऊ प्रकारचे त्यांचे थेरपीचे आहेत.
Acupuncture therapy acupuncture therapy, fire cupping, fire cupping. हं.
त्याच्यानंतर त्या चेअरमध्ये बसून एक मसाज दिला जातो, त्या त्यांनी तर मला प्रचंड फरक पडला.
हं, हं.
आणि सरांनी तपासल्यानंतर अ, सरांनी पण थोडंसं अ, मार्गदर्शन केलं. त्यांनी व्यवस्थित औषधं लिहून दिली एक महिन्याची.
हो, हो.
मी साधारण पाच नोव्हेंबरला या क्लिनिकला आलो होतो. पुण्यावरून मी बायकार इथे आलो होतो आणि सरांनी जी औषधं दिली ती औषधं मी घ्यायला सुरुवात केली आणि साधारण मी पाच नोव्हेंबरला इथे आलो होतो.
हो. हं. हं.
त्याच्यानंतर मला घरी गेल्यानंतर त्या फिजिओथेरपीने जो का प्रचंड मला फरक पडला.
हं.
माझ्या ज्या सगळ्या काही नसा आखडलेल्या होत्या का दबलेल्या होत्या मला माहीत नाही, पण त्या फिजिओथेरपीचा इतका चमत्कार घडला की त्यामुळं मला प्रचंड आराम पडला घरी जासपर्यंत.
हो. हो. हो, हो.
आणि त्यानंतर सरांनी दिलेली जी काय आयुर्वेदिक औषधं आहेत, त्यात कॅल्शियम असेल किंवा इतर काय काय दिले, छान औषधं आहेत ती.
हं, हं. हं.
त्या औषधाचा पण मला परिणाम तात्काळ होऊ लागला.
हो, हो.
त्याच्यानंतर आम्हाला म्हणजे सांगायला मला अभिमान वाटतो की पाच नोव्हेंबरला आम्ही गिरनारला जायचं प्रयोजन केलं.
हं.
ॲक्च्युली आता तिथे राहायची सोय बी काय नसल्यामुळे आम्ही बाय कार जाण्याचं नियोजन केलं.
हो. हो.
मग बाय कार आम्ही तिथे जवळजवळ नऊशे पन्नास किलोमीटर जाणं आणि नऊशे पन्नास किलोमीटर येणं, म्हणजे जवळजवळ दोन हजार किलोमीटरचा तो प्रवास होता.
हो. हो. हो, हो.
आता कमरेचं दुखणं आहे, मला बसवेल की नाही, कारण घरात पेपर वाचायला बसायचं म्हटलं तरी मला वाकता येत नव्हतं किंवा वाकता उठता बसता येत नव्हतं, एवढा प्रचंड त्रास होत होता.
हो, हो. हो.
पण काय माहीत परमेश्वर कृपा म्हणा किंवा सर सर मला परमेश्वर कृपेने मग सरांचं कुठंतरी मला अद्भुत मार्गदर्शन आणि त्यांच्या गोळ्या औषधाचा इतका प्रचंड प्रभाव माझ्या शरीरावर झाला की तसा मी डायबिटीज पण आहे मला, पण तो सुद्धा मला त्याचा पण फरक पडला.
हं, हं. हो. हो.
आणि तो जवळजवळ मी चाळीस किलोमीटरचं खडतर प्रवास येतो, म्हणजे मला जर माहीत असतं तर मी कधीच तो प्रवास केला नसता. कारण तो जो प्रवास केला तेव्हा मला कळालं की हा इतका अवघड आहे, कारण त्यामध्ये छोटे छोटे ओढे, डोंगर आहे, चढ उतार आहे, दगडाच्या दगड धोंड्याची अशी वाट आहे आणि प्रचंड जंगल आहे.
हो.
त्या जंगलातनं म्हणजे जवळजवळ तिथे त्या चार दिवसाच्या कालावधीमध्ये लाखो लोक येतात.
हो, हो.
जवळजवळ आम्ही गेलो त्याच्या आदल्या दिवशी दहा लोक लोक तिथे येऊन गेले असं कळालं. पण आम्हाला ते परिक्रमेची ओढ होती, त्यात काय कळलं नाही. सरांच्या औषधाचा पण कुठंतरी इफेक्ट होता. मग आम्ही जवळजवळ सकाळी दहाला चालू केलेली परिक्रमा दुसऱ्या दिवशी दुपारी दीड वाजता समाप्त झाली.
हां.
मला कुठेही कसल्याही प्रकारचा त्रास जाणवला नाही.
हं.
आणि तिथून मी जवळजवळ हजार किलोमीटरचा बायकार प्रवास करून पुण्यात आलो. फक्त चालण्यामुळे जे काय थोडेफार पाय दुखत होते ते दोन चार दिवसात नॉर्मल झाले.
हं.
आणि आता मी या दुसऱ्या महिन्यात परत सरांकडनं औषधं घ्यायला आलेलो आहे.
खूप चांगलं. हो.
सरांची औषधं आणि त्यांचं मार्गदर्शन अतिशय मोलाचं आहे आणि मला त्याचा प्रचंड फरक पडला आहे.
हं.
आणि मी लोकांना सजेस्ट करेल, जर असं कोणाला काही त्रास असेल तर जरूर राहुरीमध्ये गॅलॅक्सी निसर्गोपचार म्हणून सरांचं इथं आहे. सरांच्या इथे आल्यानंतर सरांचा इतका प्रेमळ स्वभाव आणि ते जे बोलतात, धीर देतात, पेशंट निम्म पन्नास टक्के तिथेच बरा होतो.
हो.
आणि खरोखर एक मायाचा हात आहे सरांचा, कुठंतरी त्यांची पण अद्भुत शक्ती आहे असं मला वाटतं. कारण का मी ह्याच्या अगोदर या माझ्या आजारावर मला सर्वायकल आणि लंबर दोन्ही प्रॉब्लेम आहे. कारण मी सर्व्हिस पिरियडमध्ये तर माझा सर्वेचा जॉब असल्यामुळं दिवसाला सत्तर ते ऐंशी किलोमीटर बाईकवरनं प्रवास करायचो, त्यामुळं मला तो त्रास आता उतारवयात. आणि त्यात काय झालं होतं, मला लॉकडाऊनमध्ये म्हणजे मी जो काय आला होता तो आजार बरं कोरोनाच्या काळात मी करोनाबाधित पण झालो होतो.
कोरोना. हं, हं.
जवळजवळ बत्तीस दिवस मी सिरियस अवस्थेत होतो.
बरं.
परमेश्वर कृपेने त्यातनं मी वर हात लावून आलो आहे बाहेर.
हं.
आणि आता असं वाटायचं की हाडांचा त्रास त्यामुळेच होतो की काय, पण आता मला जवळजवळ मग आता टक्केवारी सांगायचं म्हणलं तर अगदी नव्वद टक्के म्हणलं तरी चालेल. कारण दोन पाच टक्के, कारण मी एवढी अपेक्षा केलीच नव्हती की एवढा फरक मला पडल. पण आणि अपेक्षा करू पण नाही, कारण लगेच कसं काय तूप खाल्ले की रुपीला असं मला तर वाटत नाही. पण मला इतका प्रचंड फरक पडला आहे ना की मी इतरांना पण सजेस्ट करेल की तुम्ही जर काय कोणी असे सर्वायकल, लंबर किंवा इतर हाडांचे काय आजार असतील तर जरूर तुम्ही सरांच्या क्लिनिकला व्हिजिट द्या. त्यांचं योग्य मार्गदर्शन, त्यांच्याकडचे औषध, गोळ्या, उपचार. आणि हे विशेष म्हणजे या गोळ्या औषधांचा कुठेही साईड इफेक्ट नाही आहे. कारण मी ज्या औषध गोळ्या घ्यायचो त्या गोळ्या खाल्ल्यानंतर एकतर कसं आहे माहिती आहे का, जळजळ होणे, डोळ्याची जळजळ, दाह, म्हणजे बरेच साईड इफेक्ट असतात. पण लोक नाईलाज तो घेतात, कारण असह्य दुखणं असेल तर पर्याय नसतो. पण इथं सरांकडे मला एका महिन्यात प्रचंड प्रचंड फरक पडलेला आहे आणि इतरांनी पण त्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.